नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला इथे बघा रेडीमेड पायपिंग लावून दाखवणार आहे आणि ती पण अंडरग्राऊंड. इथे बघू शकता, हे बघा खालच्या साईडना पण अजिबात कुठेच कपडा दिसत नाही आणि एवढी सोपी पद्धत आहे अंडरग्राऊंड पायपिंग लावण्याची. आणि इथे बघू शकता एवढी छान पायपिंग आपली तयार झालेली आहे. चला आता संपूर्ण बघा तुम्ही व्हिडिओ, कुठे स्किप करू नका. इथे बघा पाठीमागचा भाग अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा कटिंग करून घेतलेला आहे. आपल्याला आता इथे बघा गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. गळा रुंदी मी इथे 2.25 इंच घेतलेली आहे आणि मागचा गळा आहे ना तो 10 इंच घेतलेला आहे. आणि आपल्याला आता वरती 2.25 इंच घेतलं आहे ना, तर खालच्या साईडला मी इथे 3 इंच घेणार आहे. म्हणजे एकदम ब्रॉड आपला गळा हा आहे आणि छान दिसतो मग. इथे बघा आपल्याला हा बॉक्स बनवून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता इथे गळ्याचा गोल आकार घ्यायचा आहे. चला आता इथे ना पहिले आपण अस्तरचा गळा कट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आता इथे ना ब्लाऊज पीसचा कपडा खाली ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती हा अस्तरचा गळा जसा आपण कटिंग केला त्याच पद्धतीने मी कटिंग करून घेते. इथे बघू शकता. आता इथे बघा अस्तरचा कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि इथे कट करून घेतलेला आहे. आता बघा इथे ही पायपिंग घेतलेली आहे रेडीमेड आणि ही बघा याला मॅच होते अशीच घेतलेली आहे, बघू शकता. आता आपल्याला इथे ना सर्वात पहिले बघा ही जी पायपिंग आहे ना किंवा ही डोरी, तर तिला आहे ना पहिले कट द्यायचे असे, बघू शकता संपूर्ण डोरी पायपिंग रेडीमेड आहे ती. आणि इथे बघा अस्तर घेतलेलं आहे. आता आपल्याला अस्तरवरती पहिल्यांदा ही जी दोरी पायपिंग आहे ती अशी ठेवायची, बघू शकता मी कशी ठेवलेली आहे ही बघा, या पद्धतीने ठेवायची आहे. आणि आपल्याला पहिले अस्तरवरती संपूर्ण गळ्याला ही दोरी पायपिंग लावून घ्यायची आहे, हे बघा. आणि आता त्याच्यानंतर इथे बघा आपल्याला सावकाश लावायची आहे, घाई करायची नाही. हे बघा इथे आपली अस्तरवरती ही पायपिंग लावून झालेली आहे.
आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हा उरलेला पायपिंगचा हा पुढचा कपडा किंवा ही दोरी पायपिंग कट करायची आहे. आता इथे बघू शकता, आता हा ब्लाऊज पीसचा कपडा बघा सरळ ठेवून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती आपल्याला हे अस्तरचा पाठीमागचा भाग उलटा ठेवायचा आहे, म्हणजे आपण जी दोरी पायपिंग लावलेली आहे ती मधल्या साईडला आली पाहिजे. आणि आता आपल्याला व्यवस्थित असं सेट करून आपल्याला आता जशी आपण इथे बघा शिलाई दिसते आपल्याला, त्या शिलाईवरतीच आपल्याला संपूर्ण गळ्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, आता तुम्हाला समजत नसेल ना तर जशी आपण शिलाई मारलेली आहे ना दोरी पायपिंग लावायला, अगदी त्या शिलाईवरच घेतली तर काहीच प्रॉब्लेम नाही. चला, इथे संपूर्ण शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आता हा आतला ब्लाऊज पीसचा कपडा थोडासा आहे तो कट करायचा आहे आणि संपूर्ण गळ्याला पण आता इथे कट मारून घ्यायचे. पहिले पण आपण दोरी पायपिंगला कट मारलेले आहे, म्हणजे आपला गोल छान असा गळा तयार होतो. आता इथे बघा अस्तरचा जो पाठीमागचा भाग आहे तो खालच्या साईडला टर्न करून घ्यायचा आहे. हे बघा, आता वरती आपला हा ब्लाऊज पीसचा कपडा आलेला आहे, बघू शकता. आता इथे आपल्याला व्यवस्थित करून आपल्याला आता इथे शिलाई मारायची आहे. हे बघा, आता आपल्याला एकदम अशी कडेला जितकी आपण ही पायपिंग बाहेर दिसते अगदी त्यालाच खेटून शिलाई मारून घ्यायची आहे संपूर्ण गळ्यावरती. हे बघा, इतकी सोपी आहे अंडरग्राऊंड पायपिंग लावण्याची पद्धत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. हे बघा, इथे आता साडी पण अशीच आहे आणि संपूर्ण साडीला किंवा ब्लाऊजला या पद्धतीने अशी हे बघा टोन्स दिलेले आहे. हे बघा, आणि सुंदर असे दिसत आहे इथे, म्हणून मी त्याच कलरची इथे दोरी पायपिंग घेतलेली आहे, त्याला मॅच होईल असं. आणि इथे ना थोडंसं आपल्याला शिलाई मारताना हा आपला डावा हात आहे ना व्यवस्थित असा प्रेस करून ठेवायचा, म्हणजे खूप छान फिनिशिंग येते, बघू शकता. आता तुम्हाला खालच्या साईडनं पण दाखवते, अजिबात कुठेच आपली दोरी पायपिंगचा हा कपडा दिसत नाहीये किंवा दोरी पायपिंग दिसत नाही.
आता याच्यावरती तुम्ही इस्त्री करून घ्या. एवढी छान आपली फिनिशिंगमध्ये अंडरग्राऊंड पायपिंग तयार झालेली आहे, बघू शकता. हे बघा, इथं वरची साईड आहे, बघू शकता एवढी सुंदर बारीक तयार झालेली आहे. हे बघा, एकदम अशी मॅच होते छान. आता खालची साईड पण दाखवते तुम्हाला. हे बघा, चला ह्या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे रेडीमेड दोरी पायपिंग लावून दाखवलेली आहे गळ्याला आणि ह्या पद्धतीने तुम्ही पण लावून बघा. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.